चला दादर उतरणार, चला. तीन वाजता पोचलेलो आहे, साडेतीन वाजलेले आहेत. तरी आपला आवरून पाच वाजता निघायचं आहे. तरी आज बत्तीसाव्या दिवसाचा task आज आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न मुंबईतच करणार आहोत. हे आपण पाहू शकता टॅक्सीची लाईन, ओला उबेरांच्या. वाजलेले आहेत साडेतीन, सव्वा तीन वाजता मुंबईत दादर इथे पोचलोय आणि आपल्या बत्तीसाव्या दिवसाचा task आपण कंप्लीट करणार आहोत. माझ्यासोबत आहेत कोलवडकर, गुलाबराव कोलवडकर. त्यांचं चाललेलं आहे जेवण साडेतीन वाजता आणि मी आता आवरलेला आहे वॉर्मअप करून. आठ किलोमीटर रनिंग करायचे आपल्याला, कारण की इथून आपल्याला माघारी निघायचे, माघारी निघायचे. आता जस्ट पोहोचलोय सव्वा तीन, तीन सव्वा तीनच्या दरम्यान. संध्याकाळी आठ वाजता निघालो होतो मुंबईवरून, आपलं फलटणवरून मुंबईसाठी. आणि झोप तर कसली झालेलीच नाही, परंतु बघूया आठ किलोमीटर आपण चाळीस पंचेचाळीस मिनिटात कंप्लीट करायचंय. तरी बघूया कंप्लीट होतंय का. सध्या तीन वाजून चाळीस मिनिटं झालेले आहे आणि आपण आपल्या बत्तीसाव्या दिवसाच्या टास्कला मुंबईत सुरुवात करतोय. आणि हा task rest नसल्यामुळे आपण अतिशय स्लो कंप्लीट करणार आहे. आणि मी आता पळतोय तो नायर आयुर्वेदिक सेंटरच्या समोरून दादरमधून रेल्वे स्टेशनच्या दिशेने. जस्ट पाठीमागे गेलं ते दादर रेल्वे स्टेशन समोर. रामशेठ सीताराम लाड चौक, चौकात आपण पोचलेलो आहे. अतिशय मोकळा असा रस्ता आहे, कारण की साडेतीन वाजलेले आहेत, त्यामुळे कोणीही रस्त्यावरती दिसत नाही मुंबई असून देखील. आणि धावताना फक्त आपणच दिसतोय. अशा प्रकारे लालबागच्या दिशेने चाललेलो आहे आपण आणि तीन चार किलोमीटरमध्येच घाम खूप यायला सुरुवात झालेली आहे, कारण की इथलं वातावरण. आणि जस्ट आपण पोचलेलो आहे बायकाळेच्या, म्हणजे माझगावचा हा जो हायवे ब्रिज आहे, तर ब्रिज खालून आपण पुन्हा माघारी आपल्या डेस्टिनेशनकडे जाणार आहे. आज आहे आपल्या hard day, eight kilometre running चॅलेंजचा बत्तीसावा दिवस. आणि आज कसल्याच प्रकारची रेस्ट मिळाली नव्हती, तरी देखील आपल्याला सुट्टी घ्यायची नाही हे मनात फक्त चंग बांधल्यावरती आपण काहीही करू शकतो, एवढं ना एवढं मात्र.